दिनांक 5 जूनला युनिट क्रमांक 2 कडील पोलीस अंमलदार तेजस मते यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीत वडाळागाव नाशिक येथे सेंट सादिक स्कूलकडे जाणाऱ्या रोडवर एक इसम हा गोवंश जनावरांची कत्तल करून त्यांचं मांस विक्री करण्याकरता टेम्पोमध्ये घेऊन येणार असल्याबाबत माहिती मिळाल्यानं सदर ठिकाणी छापा लावला असता एक इसम हा त्याच्या ताब्यातील टेम्पो नाशिक स्टील ट्रेडर्स जवळ वडाळागाव नाशिक येथे घेऊन जाताना दिसला. त्यावरून बातमीची खात्री झाल्यानं त्यास हात देऊन थांबविण्याचा इशारा करून थांबविले असता टेम्पोमधील इसम यास त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव अझर सफदर खान असं सांगितलं. त्यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील टेम्पोमध्ये काय आहे याबाबत विचारले असता त्यानं गोवंश जनावरांचं मांस असल्याचं सांगितलं. त्यास गोवंश जनावरांचे मांस कुठून आणले आणि कोणी घेऊन जायला सांगितले, तसेच टेम्पो कुणाच्या मालकीचा आहे याबाबत विचारलं असता त्यानं शोएब समद कुरेशी, राहणार वडाळागाव नाशिक, तसेच नाजीर आणि बबलू कुरेशी आणि अजीज कादिर कुरेशी यांनी मला टेम्पोत भरून विकण्यासाठी पाठविले असल्याचं सांगितलं. त्यास ताब्यात घेऊन सुमारे 725 किलो वजनाचे मांस मिळाले. तात्काळ पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलावून मांस सॅम्पलसाठी ताब्यात घेतलं. सदरचं मांस तो विक्री करण्याकरता नेत असल्याचं निष्पन्न झालंय. त्यावर पंचनामा करून वाहनासह एकूण 6,45,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन अझहर सफदर खान याच्या विरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात पोलीस अंमलदार तेजस मते यांनी फिर्याद देऊन आरोपी यास मुद्देमालासह पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय.